बघा ताईंनो, पिऊ मला कशी नीट करू लागते दळण. निवडायचं आहे. थोडं नाही का म्हटलं बघावं तर सगळं स्वच्छ आहे. तर बघा ताईचं लागलं आहे आपल्या माझ्या पिऊ ताईचं. ही अशी मला मदत करते. तसं नाही करायचं बाळा. तर दळण झालं आहे माझं, स्वच्छ आहे. चाळणीची वगैरे काही गरज नाही आहे ह्याला. तर म्हटलं आता दुपारचे वाजले आहेत 4, थोडंसं घड्याळ पुढे आहे, 4 वाजले आहे दुपारचं. आता म्हटलं नाही का बाकीचे तर सगळे कामं वगैरे झालेले आहेत, कपडे भांडे वगैरे. काही फरशी काय आज केली नाही आहे. पिऊला झोपवता झोपवता पिऊ काही झोपीच ना, मग फरशी ठेवली आणि दळण नीट करायला घेतलं. भांडे कपडे किचन ओटा सगळं मी आवरून ठेवलेलं आहे. तर म्हटलं चला आता उद्याची तयारी करूया. चपाती वगैरे तर लागतातच रोज सकाळी डब्याला, ते म्हटलं परत घाई गडबड होते. म्हटलं चला नाही का ते नीट करून घेऊया, निवडून घेऊ. तर मी काय खिचडी केली होती उपवासाला, टाकलेला मी व्हिडिओ बघा खिचडीचा, तुम्ही जाऊन बघा Poornima home या चॅनलवरती. तर सगळं आवरले बघा. तरी हो का पिहूने कसा पसारा केला आहे, सगळे खेळणे, पिहूची उशी वगैरे, पिलो इकडं तिकडं सगळं पडलेलं आहे. तर म्हटलं दुपारी काय करावं, तर आता म्हटलं ही तर काय हे झोपणार नाही आहे, म्हटलं चला दळणच निवडा. तर बघा तिचा काय चाललंय, मला असे कामं वाढवून ठेवते ही, प्रत्येक गोष्टीमध्ये मला मदत करायची आहे हिला. तर म्हटलं चला चांगलंच आहे नाही का मदत करणं. तर म्हटलं नाही का काय करावं आता दुपारचे, म्हटलं संध्याकाळची तयारी वगैरे करून ठेवावं स्वयंपाकाची, आणि दळण वगैरे ही उद्याची तयारी आहे. सकाळ सकाळ तर डबा वगैरे लागतो, म्हटलं मुलं शाळेतनं आले की मग दळायला जायचं. तर पिऊचं चालले आपलं तिची डॉल वगैरे घेऊन खेळायचं वगैरे. तर बघा ताईनो, व्हिडिओ बघा माझे, बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान छान कमेंट करा.
मस्त असे माझे व्हिडिओ आवडतात वगैरे सांगा. कसं मी पिऊला वगैरे बघून करून सगळं नाही का मी करते. एका व्हिडिओ मागे खूपच मेहनत असते. तुमचं एक सबस्क्रायबर्स आणि एक लाईक खूप असं पुढं जाण्यास प्राधान्य देतं आम्हाला. तर म्हटलं चला काही करावं असं नाही का म्हटलं, तर म्हटलं आता चला दळण तर झालं आहे, बाकीचे सगळे काम आवरावर, थोडेसे कपडे म्हटलं हे करावं, घडी वगैरे घालावं, पण म्हटलं त्याच्या आधी दळणच करावं. हे बघा, हे माझं सगळं आवरलेलं आहे. हे दुपारचे कामं, ह्याच्यामध्ये पण मला पिऊनी मदत केली आहे. म्हटलं उद्याच्याला का नाही का काय करावं, उद्या डब्याची तयारी करावी लागते, भाज्यांची तयारी वगैरे करावी लागते, निवडायचं वगैरे नाही का म्हटलं तर पिऊला बघत बघत करून घ्यावं. बाकी सगळं माझं झालं आहे. तर म्हटलं दळण वगैरे करा. काय चाललंय पिऊ? काय चाललंय? तिथे चाललंय आपलं एक मराठीमधून एक हिंदीमधून. आजकाल मुलं टीव्हीत बघून ते कार्टून ती मोबाईलचा नाही का, तर बघून बघून काय काय मुलं शिकतात एक एक शब्द. तसं आमच्या पिऊचं पण आहे, एक एक शब्द शिकते, हिंदी बोलते काय. तर बघा तिचा अवतार कसा झाला आहे. तिला झोपीला आली आहे, पण ती काही झोपत वगैरे नाही आहे आता. तर तिनं काही मला मदतच करायला म्हटल्यावर तिची झोप गेली कुठल्या कुठं. तिला खूप असं मदत वगैरे करायला आवडतं मला, किचन ओट्यामध्ये काय ठेवायला, साफसफाई करायला. तर म्हटलं दळण तर वगैरे झाले आहे. आता थोड्या वेळ एक दीड तासांनी तर मुलं येतीलच, एक तासाभराने. म्हटलं परत त्यांना आल्यानंतर काहीतरी करावं वगैरे नाही का. तर पहा हा श्री स्वामी समर्थाचा फोटो कुणाला आवडला मला सांगा कमेंट करून ताईनो. हे पहा, असं खूप असं सुंदर मी मठामध्ये गेलेले ना तर तेव्हा हा फोटो आणलेला, खूप असं मला आवडला. त्याच्या आधी गेलेले मी मठामध्ये, पण नाही का त्यावेळेस माझ्याकडे पैसे वगैरे काही नव्हते. म्हटलं चला नंतर घ्याव. आणि म्हटलं की नाही का होते पैसे पण कमी होते, पण म्हटलं चला आपलं नाही का. पिऊ तर जिकडे तिकडे हे बघा काही ना काही पडलेलं आहे, किती आवरते सवरते. तर काही ना काय आहे, पिऊची डॉल पडलेली आहे, त्या दिवशी नवीन घेतलेली बघा कसा तिने अवतार करून ठेवलेला आहे बघा हिचा.
मुलं कसं ठेवत नाहीत काय, घेतल्यानंतरच ती गोष्ट चांगली राहते. तर म्हटलं नाही का, आवडला की तुम्हाला सांगा हा स्वामी समर्थाचा फोटो. आज दत्त जयंती आहे, खूप प्रसन्न वाटतंय मला तर. आपलं माझं पण चालू आहे नाही का, काम वगैरे करत, पिहूला बघत करत श्री स्वामी समर्थाचा जप म्हणजे जसं होईल तसं मी करते माझ्या ह्याच्यानी. म्हटलं आता चला काय करावं म्हटलं तर आता नाही का इकडं तिकडं पिहू तर काय हे करू देणार नाही मला. म्हटलं बाकीच्या गोष्टी करूच तर सरूच तर होतंच टाईम. परत मुलांना शाळेतनं वगैरे आणले की थोडंफार काय करायचं वगैरे नाही का, त्यांना थोडंफार हलका फुलका नाश्ता दिला तरी काय असं नाही आहे, मग मुलं खाऊन बसतात. आणि हे बघा पिहू, पिहू बाय कर, पिहू बाय कर बाळा, thank you म्हण, thank you म्हण पिहू, पिहू thank you म्हण बाळा, हाय कर, हाय कर, बाय करा. सगळे केस वगैरे नाही का तेल बिल लावून दिला मी, मालिश ते मालिश वगैरे तेच गेलेली. म्हटलं झोपेल करेल तर कुठलं काय नाही आहे. 2-3 तर तिचे कपडे झाले बदलणं. पिऊला असं गार लागते म्हणून मी चटई हातरून दिले तिथं, म्हटलं बसून खेळ किंवा झोप, पण ते दोन्ही पण काही केलं नाही तिनं, तिसरंच काम करायला लागले. म्हटलं चला मला मदत करते तर दळून, तर म्हटलं एवढं नाही का मदत कर दळणमध्ये करतेस तर. तिला नाही म्हटलं तरी नाही का हेच होतं. पण प्लीज ताईनं नाही का माझा व्हिडिओ पूर्ण बघत चला. कसं एक एक व्हिडिओ शॉर्ट किंवा असं लॉंग असू दे काय असू दे, खूप अशी मेहनत आहे त्याला. म्हटलं आता पिऊला वगैरे घेऊन काय असं काय करायचं, तरी पण मी जेवढा होता होईल तेवढा मी बनवण्याचा प्रयत्न करते माझ्याकडनं जेवढं होईल तेवढं. तरी पण माझं काय वाटलं केलं तर मला कमेंटमध्ये सांगा जावा की असं नाही ताई असं म्हणून. छान छान ताई माझ्या गोड ताई आहेत कमेंट केलेल्या. असं छान तुमचं प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या मला कायमस्वरूपीचं. तर बघा पिऊची छोटीशी डॉल, तिला किंडर जॉयमध्ये.